आज आपण खूपच सोपी आणि झटपट रेसिपी पाहणार आहोत. जर कधी तुम्ही घरापासून लांब बॅचलर म्हणून राहत असाल किंवा कधीतरी तुम्हाला नाश्त्याला झटपट चटकदार असं काहीतरी खायची इच्छा झाली तर आजची आपली सुटसुटीत maggi recipe एक छान ऑप्शन नक्कीच ठरेल ही माझी खात्री आहे. माझी रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा आणि रेसिपी आवडल्यास माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा. नमस्कार, मी राजश्री आणि तुम्हा सर्वांचं स्वागत आहे Rajashrees Recipe या माझ्या चॅनलवर. चला तर मग बनवूया परफेक्ट मसाला Maggi noodles. Maggi बनवण्यासाठी मी इथे घेतला एक पळी तेल, दोन पॅकेट्स मॅगी, maggi मसाला अर्थातच टेस्ट मेकर, एक वाटी बारीक चिरलेला कांदा, अर्धा वाटी वाटाणे, अर्धा वाटी बारीक चिरलेली ढोबळी मिरची, एक वाटी बारीक चिरलेला टोमॅटो, चवीनुसार मीठ, अर्धा चम्मच हळद, दोन हिरव्या मिरच्या बारीक चिरलेल्या, एक चमचा काश्मीरी मिरची पावडर आणि एक चमचा धनेपूड. एका पॅनमध्ये मी एक पळी तेल घेतले आहे. ही पूर्ण रेसिपी मी हाय फ्लेमवर बनवलेली आहे. तेल गरम झाल्यावर मी इथे एक वाटी बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेली हिरवी मिरची घालत आहे. परतून घेऊया. हाय फ्लेमवर आपण ही रेसिपी बनवत आहोत. कांदा एखाद मिनटं परतून झाला की यात आपण अर्धा वाटी वाटाणे घालूया. परतून घेऊया. वाटाणे आपल्याला छान दोन ते तीन मिनटं परतून घ्यायचे आहेत. जवळपास तीन मिनटं झालेले आहेत आणि इथे मी अर्धा वाटी बारीक चिरलेली ढोबळी मिरची घालत आहे. मिक्स करून घेऊया. एखाद मिनटं मिरची परतून झाली की यात मी एक वाटी बारीक चिरलेला टोमॅटो घातला आहे. मिक्स करूया. भाज्या नीट वाफल्या गेल्या की यात मी अर्धा चम्मच हळद, धनेपूड, काश्मीरी मिरची पावडर आणि चवीनुसार मीठ घालूया. टेस्ट मेकरमध्ये ऑलरेडी मीठ असते तर त्यानुसारच मीठ घालूया. मिक्स करून घेऊया. मसाले छान आपण तेलामध्ये परतून घेऊया भाज्यांसोबत.
सर्व साहित्य आपण दोन मिनटं झाकून वाफवून घेऊया. आता मी इथे दोन वाट्या पाणी घालत आहे. दोन वाट्या पाणी हे दोन पॅकेट मॅगीसाठी परफेक्ट आहे. याच्याने मॅगी जास्त कोरडीही बनत नाही, छान लसलशीत अशी तयार होते. नीट मिक्स करून घेऊया आणि झाकून पाण्याला आता एक उकळी काढून घेऊया. पाण्याला उकळी आलेली आहे. इथे मी दोन पॅकेट मॅगी घालत आहे. एका केकचे मी दोन तुकडे करून घेतलेले आहे. मॅगी अशी छान थोडीशी लूज व्हायला लागली ना की आपल्याला असं एकदम व्यवस्थित लूज करून घ्यायची आहे ती. आता या स्टेजवर आपल्याला दोन सॅशे मॅगी टेस्ट मेकर अर्थातच मॅगीचा मसाला घालून घ्यायचा आहे. मिक्स करून झाकून घेऊया. जवळपास तीन ते चार मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता आपली मॅगी छान वाफली गेली आहे. तुम्ही पाहू शकता पॅनच्या कडेने थोडेफार पाणी दिसत असेल ना, या स्टेजला आपल्याला व्यवस्थित मिक्स करून गॅसचा फ्लेम जो आपण हाय फ्लेमवर आतापर्यंतची रेसिपी बनवली ना, तर गॅसचा फ्लेम ह्या स्टेजवर आपल्याला बंद करून घ्यायचा आहे. एकदम कोरडी मॅगी झाल्यावर गॅस बंद करायचा नाही आहे, थोडीशी लसलशीत असतानाच गॅस बंद करायचा आहे, कारण आपण सर्व करू तोपर्यंत ते मॅगी पाणी ॲब्झॉर्ब करून घेईल. तर तुम्ही पाहू शकता आपली मॅगी खूपच सुटसुटीत झाली आहे, थोडी देखील चिकट झालेली नाही. मॅगीचे नूडल्स सेपरेट दिसत आहे.
तर मग आपली खूपच कलरफुल सुटसुटीत अशी चमचमीत masala Maggi तयार आहे. मॅगी थोडी देखील कोरडी नसून लसलशीत झालेली आहे. तुम्ही अगदी मी सांगितल्याप्रमाणे ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि कशी झाली ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा. लवकरच भेटूया अशाच एका छानशा सोप्या व झटपट रेसिपीसोबत. तोपर्यंत माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.